नमस्कार मित्रांनो, आज आपण बीड जिल्ह्यातील जे ऐतिहासिक ठिकाण आहे राक्षसभुवन, गेवराई तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग जो आपला 211 आहे त्याच्यापासून अवघ्या 11 किलोमीटर आणि गेवराईपासून 22 किलोमीटर आणि बीड शहरापासून 52 किलोमीटर गोदावरी नदीच्या काठी असलेले हे राक्षसभुवन याच्यासंबंधी आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. या ठिकाणी शनिदेवाचं अतिशय प्राचीन अशा प्रकारचं मंदिर आहे. या ठिकाणी राक्षसभुवन या ठिकाणी अमावस्येला यात्रा भरते आणि 10 ऑगस्ट 1763 या दिवशी या राक्षसभुवन या ठिकाणी मराठ्यांनी हैदराबादचा जो निजाम आहे याचा पराभव केलेला होता. राक्षसभुवन हे बीड जिल्ह्यातील नव्हे तर एक महाराष्ट्रातील प्रमुख असे ऐतिहासिक ठिकाण आहे. गोदावरी नदीच्या काठी हे वसलेले आहे आणि याच्याजवळ गुळज, सुरळेगाव, नगदनारायण वस्ती, शहागड, साष्टी पिंपळगाव आणि गंगावाडी अनेक काही तांडे पण या राक्षसभुवनच्या आजूबाजूला आहे. राक्षसभुवनच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो अतिशय समृद्ध अशा प्रकारचा आहे. या ठिकाणी प्रमुख ऊस हे पीक या राक्षसभुवन परिसरामध्ये घेतले जाते. गोदावरी नदीच्या तीरावर असल्यामुळे अनेक वेळा या ठिकाणी पूर येतो आणि पुरामुळे अनेक गावांना त्याच्यामुळे पाण्याचा वेढाही दिलेला असतो पाण्याने. त्याच्यामुळे राक्षसभुवन हा एक गोदावरीचा ग्रीन पट्टा म्हणूनही ओळखला जातो. राक्षसभुवन या ठिकाणी आपले जे दशक्रिया विधी आहे हेही पार पाडले जातात. त्याच्यामुळे राक्षसभुवन हे बाजारपेठेचेही प्रमुख अशा प्रकारचं ठिकाण आहे. राक्षसभुवन संबंधी आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला बीड जिल्ह्यातील हे जे प्रमुख ठिकाण आहेत यासंबंधी माहिती सांगितली. पुढील व्हिडिओमध्ये आपण राक्षसभुवन संबंधी सविस्तर अशा प्रकारची माहिती नक्कीच जाणून घेऊया. धन्यवाद.